हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज बघा मी आषाढ स्पेशल बनवत आहे तिखट मिठाच्या पुऱ्या. तर आकार तुमचा झाला की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही पाहिलेच आहे इथे मी काय काय साहित्य घेतलं आहे. थोडंसं जिरे, ओवा आणि धने पावडर, धने थोडेसे घेतलेले आहेत आणि हे सर्व मी आता मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आणि त्यामध्येच मी टाकत आहे इथे हिरवी मिरची, पाच सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला आणि लसणाच्या पाकळ्या एक आठ दहा आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. तर हे सर्व छान असं इथे वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदाच मी टाकलं नाही कारण ते जिरे, ओवा आणि धने ते वाटलं जाणार नाही ह्या ओलसरपणामुळे, म्हणून मी अगोदर ते वाटलं आणि त्यानंतर हे सर्व जिन्नस टाकले. तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. ते टाकून छान असं आपली बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडीशी ओबडधोबड राहिली तरी काही हरकत नाही. तर इथे मी घेतलं आहे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटीपेक्षा जास्त म्हणजे सपाट वाटी घेतलेला आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. आणि इथे ते चाळून घेत आहे मी. छान असं चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये मला मिक्स करायचं आहे ते म्हणजे दोन वाटी ज्वारीचं पीठ. पहिले तर मी ते एक वाटी घेतलेलं आहे आणि ते चाळून घेत आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि त्यानंतर दुसरी वाटीही ज्वारीचं पीठ इथे घेऊन मी छान असं चाळून घेतलेलं आहे. आणि सर्व पीठ आपल्याला तिन्ही पीठ एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिकडे साईडवर गॅसवरतीच तो साईडला पाय तुम्हाला पा दिसतच असेल व्हिडिओमध्ये, मी ते कढईत तेल तापायला ठेवलं आहे आणि कडकडीत आपल्याला तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. इथे दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे कडकडीत असं. इथे तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता मी तीन दोन तीन चमचे इथे मी तेल टाकून घेत आहे. आणि हे तेल ना आपल्याला पूर्ण पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या ना खुसखुशीत होतील. तर तुम्ही पाहू शकता इथे मी तेल छान असं आपल्या पूर्ण पिठाला असं छान चोळून घेते. पूर्ण आपल्या पिठाला छान असं पी तेल लागलं गेलं ना एकसारखा आपल्या पुरीला छान असा रंगही येतो आणि छान आपली पुरी तळली जाते. म्हणून आपण पिठाला असं तेल सर्व चोळून घ्यायचं. तेलाचं मोहन टाकलं ना तर छान आपल्या खुसखुशीत पुऱ्या होतात. तर तुम्हाला कडक पुऱ्या हव्या असतील तर थोडंसं गव्हाचं पीठ जास्त टाकायचं, ज्वारीचं कमी टाकायचं आणि एकदम पातळ पुऱ्या करायच्या म्हणजे कडक पुऱ्या होतील. आणि खुसखुशीत हव्या असतील थोड्याशा जाडसर ठेवायच्या. आणि गव्हाचं पीठ इथे मी जसं घेतलं आहे तसंच घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ तसंच प्रमाणात घ्यायचं. तर अशा छान अशा आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर हे सर्व वाटण मी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे पिठाला तेल चोळून घेतल्याच्या नंतर. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि आता इथे मी टाकलेलं आहे ते म्हणजे तीळ. तीळ स्वच्छ निवडून ठेवलेलंच होतं, पांढरं शुभ्र आपलं तीळ आहे. आणि ते तीळ टाकल्याच्या नंतर आता जसं लागेल तसं इथे मी आपल्या चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे लागेल तसं पाणी आपल्याला घेऊन घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी पीठ मळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
छान असं पीठ मळून आपल्याला एक पाच ते सात मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे झाकून. त्यानंतर इथे मी छान असं परत एकदा पीठ मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पोळपाटावरतीच मी असं करून घेत आहे आणि तेल गरम करायला तिकडे ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि आता मी छान असं लाटून घेणार आहे. खुसखुशीत पुऱ्या होण्यासाठी मी थोडंसं जाडसर इथे लाटणार आहे आणि अशा आपल्या पुऱ्या इथे माझ्या करायच्या सुरू आहेत. अशी छान आपण जसे चपाती लाटतो त्याप्रमाणे इथे लाटून घ्यायचं. थोडीसं जाडसर ठेवायची असेल तर खुसखुशीत व्हावी असेल तर थोडंसं जाडसर ठेवायचे आणि आपल्याला खूपच पातळ पुऱ्या हव्या असतील तर एकदम कडक होण्यासाठी पातळ लाटून घ्यायचं. ती पुरी फुगणार नाही पण कडक छान होईल. नंतर तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही करायच्या. आणि अशा मी चपाती लाटून घेतल्या आणि असं वाटीच्या साहाय्याने मी कट करून घेतलेल्या आहे छोट्या छोट्या अशा मी इथे नमकीन पुऱ्या आषाढ स्पेशल म्हणू शकता तुम्ही. तर तुम्ही इथे पाहत असाल मी कशा प्रकारे इथे ह्या पुऱ्या काढून घेत आहे आणि मध्ये काय ठेवलं आहे. तर लहान मुलांना ना खायला खूप इंटरेस्ट येतो. तर मध्ये हे बघा तुम्ही पाहू शकता इथे स्टारचा आकार झालेला आहे. कशा मी पुऱ्या कट केल्या आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर अशा पद्धतीने कट करायचा आणि मधला जो भाग निघतो तो स्टारप्रमाणे निघतो. मुलं आवडीने खातात आणि त्यांना वेगळं काहीतरी असं पाहिजेच असतं. तर अशा प्रकारे छोट्या मुलांसाठी तर खूपच छान आणि मोठीही मुलं आनंदानेच खातात म्हणा. माझी तर मुली मोठी झालेल्या आहेत तरी त्यांना खूप आवडतं. तर प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक चपाती आपण जेव्हा लाटतो आणि कट करतो त्यावेळेला हा मधला भाग निघतो. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित कट केलात आणि असा स्पेस ठेवला तर अशा प्रकारे हा स्टार होतो. प्रत्येक पोळी आपण लाटली ना त्यामध्ये हा एक स्टार तयार होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी एक दाखवलेला आहे. तर मुलांसाठी अशा प्रकारे तुम्ही हा स्टार करू शकता, त्यांना खूप आवडेल. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि असं छानसं तुम्ही स्टार तळून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे परत जर असं वाटलं होतं की पीठ मी परत थोडंसं मुरदून घेतलं आणि नंतर अशा पुऱ्या आपल्या बघा तुम्ही पाहू शकता किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि छान झालेल्या आहेत आणि गरम गरम तर खूपच सुंदर लागतात बरं का. आणि थंड झालं तरी हरकत नाही, खुसखुशीत तर होतातच होताच. आणि आपण थंड झाल्यानंतरही ह्या पुऱ्या खाऊ शकतो. सॉससोबत तुम्ही खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही पुदिन्याची चटणी वगैरे त्यासोबतही खाऊ शकता. तर अशा छान टम्म फुगलेल्या अशा आपल्या मी थोड्याशा लालसरच काढल्या आहेत, अशाच आवडतात म्हणून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.